सर्व जमलेल्या माझ्या भगिनी, आपला साथीदार ज्यावेळेस आपल्याला सोडून जातो त्यावेळेस दुःख तर सगळ्यापेक्षा त्या स्त्रीला होतच असतं, परंतु त्याच्यानंतर मुलांसाठी किंवा राहिलेल्या ज्या काय कर्तव्य असतं त्याच्यासाठी दररोज रुटीनला सुरुवात करते. काही समाजातले समाजकंटक लोक असतात, त्यांना ते पावत नसतात. त्या काळातला तो ज्यावेळेस सहगमन करण्याचा ह्याचा जो काळ होता त्या काळामध्ये त्यांना खूप वेदना होत्या आणि राजा मोहन रायाने ती सतीची चाल बंद केली. त्याच्यानंतर थोडं त्या स्त्रियांच्या जीवनामध्ये चांगले दिवस थोडेसे आले किंवा त्यांच्या कर्तृत्वाला जागा मिळाली आणि असंच कर्तव्य आपलं पार पडत असताना त्या स्त्रीला समाजाबरोबर कितीतरी संघर्ष करावा लागतो किंवा ती स्त्री असहाय्य आहे असं म्हणून तिला तिची भरपूर छळवणूक होती. तिला लवकर वैधव्य आल्यानंतर तर त्या स्त्रीला एवढ्या प्रसंगाला तिला सामोरं जावं लागतं आणि तो प्रवास एवढा कठीण असतो, कारण वयस्कर झाल्यानंतरच्या तरी गोष्टी वेगळ्या आहेत नाही आणि ती व्यसनाधीन होऊन ते गेलेले आहेत आणि त्यांना ते आपलं जीवन काय आहे हे त्यांना समजत सुद्धा नव्हतं. अशा काळात त्यांना वैधव्य आलेलं, त्याच्यानंतर त्यांनी मोलमजुरी करून त्या मुलांचं संगोपन करून पण आज मुलं चांगल्या सुस्थितीला लागल्यामुळं त्यांना चांगले, परंतु स्त्रीने बाकी चांगलं राहण्यामध्ये काहीच गैर नाहीये, परंतु गैर वागण्यामध्ये गैर आहे. आणि ती एक गोष्ट सुधरून जर वागलं, तरुण असो वयस्कर असो कशी असो, आपलं पाऊल योग्य रीतीने चाललंय का हे जगाने आपल्याला शिकवण्याची गरज नाहीये. आपलं आपणच परीक्षण करावं आणि आपल्या स्वपरीक्षणातून आपण जे पाऊल टाकतो ते पाऊल जर आपलं योग्य असेल तर कुणीच आपलं वाकडं काहीच करू शकत नाही. ते लोक त्याचा गैरफायदा उठवतात. आणि तुम्ही स्त्री असता, स्त्री असता म्हणजे शरीर स्त्रीचं असलं म्हणून तुमच्या काय त्यांच्या जितकं इतरांना जेवढे अवयव असतात तेवढेच आपल्यालाही असतात. तुम्ही आतून कणखर राहा आणि कणखरपणाने भूमिका पार पाडा, तुमचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही. अहो तुम्ही स्त्री राणी लक्ष्मीबाई होती, स्त्री अहिल्याबाई होळकर होती, स्त्री सावित्रीबाई फुले पुरुषापेक्षा कमी ठरल्या का? त्याच्यासाठी त्यांचं उदाहरण आपल्या डोक्यात घेऊन आपण कुठल्याही कुणाच्याही दबावाखाली काहीही न वागता परंतु जे स्वैराचार चाललेला आहे आता, आणि ह्या सगळ्या घटना मला वाटतं पुरुषापेक्षा स्त्रियांकडूनच जास्त घडतात. स्त्रीने, प्रत्येक स्त्रीने आपल्या मनावर आपला ताबा ठेवला किंवा आपण जर योग्य रीतीने जर हे केलं, अंगी पुरुषापेक्षा 21 गुण 21 पट शक्ती जास्त असते, कारण म्हणूनच या त्या भूमिका ती पार पाडू शकते. मग तुम्ही कमी नाहीतच ना, तुम्हाला कोण कमी लेखू शकणार आहे? कारण ज्यावेळेस अहिल्याबाई होळकर त्यांचे पती आणि त्याच्यामुळेच त्याच्यानंतर एवढी कारकीर्द त्यांना करायला वाव मिळाला आणि त्या कारकिर्दीमुळे आज पुण्यश्लोक अहिल्याबाई हे नाव त्यांना प्राप्त करता आलं. आणि म्हणून तुम्ही कॉलेजच्या मुली असू द्यात किंवा पोक्त स्त्रिया असू द्या, मध्यम वर्गाच्या स्त्रिया असू द्यात, अहो तुम्ही स्त्रीपणाचं जे पांघरून आहे, फक्त अंगभर पांघरा, त्याच्यासाठी आपण कोणतरी कमी आहोत आणि आपल्याला कोणतरी त्रास देईल, कोण असं करील, कोण तसं करील. तुम्हाला कुठलाही पुरुष होऊन त्रास कधी देतच नसतो. तुमचं त्याला थोडं सहाय्य मिळतंय असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेसच तुमच्या रस्त्यात तो पुरुष येत असतो. त्याच्यामुळं आपण आपलं मन की माझा पती गेला म्हणून काय झालं, माझ्या मुलांची मी आई आणि वडील दोन्ही पण होणार आहे, म्हणून मला डबल ताकद आली पाहिजे आणि त्या ताकदीनिशी सगळीकडे लढण्याची ताकद ठेवली तर. आणि आपला वेळ आपण असा घालवला पाहिजे की जेणेकरून अध्यात्माकडे जास्त वळलं पाहिजे. आपण अध्यात्म ते सुद्धा खरं पाहिजे. थोतांड अध्यात्माच्या नादी कधी लागायचं नाही, कारण ज्यावेळेस थोतांडाच्या आपण नादी लागतो त्यावेळेस सुद्धा आपण एकदा फसल्यात जातो. त्याच्यासाठी खरं अध्यात्माच्या कास जर धरली तर आपलं मन जे आहे खूप कक्षात राहता येईल. आणि आपण जो राहिलेला प्रपंचातून जो वेळ आहे त्या सत्कर्मी जर लावला तर आपल्याला चांगलं वाईट किंवा कोण काय म्हणतंय ह्याच्यावर आपल्याला ताबा मिळवता येतो. आता समजा स्वामी समर्थ म्हणतात भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आपल्याला नुसतं म्हणतात म्हणजे ते आपल्या जवळ नसतात. विश्व किंवा आपला दररोजचं जे आहे ते आपण त्याच्यामध्ये रममाण झाल्यानंतर आपल्याला समाजाकडे लक्ष जात नाही, समाज कंटकाकडे लक्ष जात नाही आणि आपल्या खूप जवळचीच माणसं असतात ना तेच आपला जास्त छळ करत असतात. त्यांनी केला तरी करू देत, ज्यावेळेस रस्ता जमतो का चालणारा जमतो, ही एक म्हण आहे जुनी. म्हणून कधी पण चालणारच जमतो ना, रस्ता कधी जमतच नसतो. म्हणून आपण नेहमी रस्त्याची भूमिका करायची. तुम्ही जर रस्त्या इतकं जर राहिला तर चालणारा किती वेळ करणार आहे हो? आता समजा एखादा माणूस आपल्याला काहीतरी बोलायला लागला बाबा अभद्र, तो बोलून बोलून किती वेळ बोलणार, आपण त्याला प्रतिसादच द्यायचा नाही, किती वेळ तो बोलेल.
आणि तसं वैधव्य ही वाईट गोष्ट नाही, कारण दोघं एकाच वेळेस कधीच जाऊ शकत नाही, कोणतरी मागं राहतच असतं. म्हणून आपण काहीतरी आपल्याला काहीतरी वाईट घडलंय, अशुभ घडलंय. आता मी ज्या वेळेस माझी टिकली काढली, माझे मालक करुणाने गेले, त्यावेळेस माझ्या भिनबाईनी त्यांनी टिकली आणून लावली. मला म्हणले, आई ही कधीच काढायची नाही, कारण का तुम्ही मध्यंतरी कधीतरी लावायला सुरुवात केली ना की समाज आणखी त्याच्याबद्दल वेगळ्या बावड्या उडवत राहील. त्याच्यापेक्षा हे करायचं. माझे मालक स्वतः म्हणायचे, आता ते त्यांच्या दोन्ही पण किडन्या फेल होत्या, त्यांना डायलिसिस करावं लागत होतं. ते म्हणले, मी तर आज ना उद्या कधीतरी जाणारच आहे, पण तू टिकली कधीच काढायची नाही आणि मगच मी खरा अमर आहे. आणि खरं टिकली लावले ना आपण काहीतरी वाईट करतोय असं अजिबात नाही. की आता समजा जी आपली रूढी परंपरा आहे त्याच्यामुळे जरी लोक काही म्हटले, लोक म्हणतात म्हणू देत ना, आपण वाईट कर्म करायचं नाही, त्यामुळे वाईट बोलण्याला आपण घाबरायचं नाही. आणि मी आजचीच परिस्थिती ही गेल्यानंतरचीच असं नाही. ज्या वेळेस आपला पती असतो, कधी आजारी असतो, कधी कुठली गोष्ट, त्याची सेवा आहे तोपर्यंत तुम्ही करा ना, कर्तव्य तुमचं आहे, तुमचं आद्य कर्तव्य आहे ते. पण तो गेल्यानंतर तुम्ही काहीतरी खोतान करत राहून त्याच्यामधून त्याला काही साध्यच होतच नसतं. आणि तुमच्या मनामध्ये तुमचा हा जो देह आहे, हा देह तुम्हाला परमेश्वराने तुम्हाला स्वतंत्र अर्पण केलेला आहे, तर त्याची हेळसांड तुम्ही कशासाठी करता? कारण त्याचं कर्म निराळ आहे आपल्या पतीचं, आणि आपलं कर्म निराळ आहे. त्याच्या कर्माचे भोग दोन्ही भोगायचे, आपल्या कर्माचे भोग आपण भोगायचं. जर आपल्याला भरपूर वैभव असलं तरी तुम्ही जर जुनेच पांघरून अंगावर घालत राहिले तर त्या वैभवाचा तुम्ही तिरस्कार केला असं होईल. त्याच्यासाठी आपल्याला जे आहे त्याचा कधीही अवहेलना कुठल्याच गोष्टीची करायची नाही. आणि समाजाने आपल्याला जरी डावललं तरी आपण आपल्या मनाला आपण स्वतंत्र समजायचं, कारण आपण आपलं हे जे शरीर आहे, ते शरीर परमेश्वराने जे दिलंय त्याची हेळसांड नाही करायची, कारण त्याची हेळसांड करण्याचा अधिकारच आपल्याला नाही. कारण जन्म आपल्या हातात नसतो, मरण आपल्या हातात नसतं, मग कर्म तरी तुमच्याच हातात आहे ना, मग निदान कर्म तरी करा ना ते. त्याच्यासाठी आपण कोणतरी आता ह्या लोक ह्यांनी कॉलेजनी एवढं मोठं कार्य क्षुल्लक जरी दिसलं तरी तुम्हाला त्यांनी आज हळदी कुंकाचा सन्मान तुम्हाला प्राप्त करून दिलाय, तुम्हाला तिळगुळ दिलंय. आणि कुणी बायका वाण देत नाही, ते वाण त्यांनी आपल्याला दिलंय. वाण म्हणजे पण म्हणजे ती वस्तू नाही, ती आपली एक आठवण आहे की तुम्ही सुद्धा स्वतःच्या मनाला काही कमजोर समजू नका. समाजाने तुम्हाला तिळगुळ देऊन न द्या, तर आम्हाला दादा पाटील कॉलेजने आम्हाला आज आम्हाला सौभाग्यवती केले. आणि त्यासाठी कुठल्याही गृहिणीने किंवा कशी हे असो, आपल्याला आपण स्वतः कधीच कमी समजायचं नाही. समाजाचा पण एक आपण घटक आहोत. समाजाने आपल्याला त्या घटकामध्ये ठेव न ठेव काही फरक पडत नाही. किंवा आपल्याला समाजात घरातल्या लोकांनी जरी ते आता समजा आपला पती गेल्यानंतर थोडी हेळसांड होऊ शकते, पण आपण ती मानायचीच नाही. आपण काय मानायचं, हा आपला देह परमेश्वराने जो दिलेला आहे आणि त्याला काय खूप सजवण्याची गरज नसते, आतून सजायचं असतं. खरं खरं जे आपलं अंतर्मन आहे ते जर तुम्ही सजवलं तर तुम्हाला हे क्षणभंगूर वाटल, हे जे बाकीचं चाललंय ते थोतांड वाटल. अहो तुम्ही आज तुम्ही उलट असा वेळ द्या स्वतःसाठी की जेणेकरून आपण इतकं अंतर्मुख होऊन आपण आतल्या परमेश्वराकडे बघा, आतल्या सौभाग्याकडे बघा की आपल्याला आपला वेळ किंवा आपण वाईट आहोत किंवा आपल्याला आता काय मान नाही, सन्मान नाही, कुणाच्या मानाचे आहोत. मी आज 69 वर्ष वय आहे माझं, पण आज मी एवढ्या जबाबदारी सांभाळते, मला काहीही वाटत नाही. ते गेल्यानंतर मी खूप खचली. 1-2 वर्ष मी घराच्या बाहेरही निघाली नाही, कारण आपल्या एकमेकाच्या आठवणी असतात आणि ते खूप दिवस आजारी होते, त्यामुळे त्या सगळ्या स्फूर्ती असतात, हे असतात, परंतु परत सावरायचं असतं. असंच हे करून आपल्याला हा जन्म परत नाही आणि परत आहे का नाही आपल्याला माहिती नाही. म्हणून राहिलेलं उर्वरित आयुष्य आपल्याला कुणासाठी नाही करता आला तरी परमेश्वरासाठी आणि स्वतःसाठी आपण चांगलं आनंदी जीवन जगा. आणि हीच माझी सगळ्यांना सदिच्छा. एवढे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवते.